बातमी आहे ती नवी मुंबईतून. नवी मुंबईच्या बेलापूरमधील सेक्टर दहा इथं पावाच्या लादीत अळ्या आढळल्या. अंबिका स्वीट्समधून इथल्या पावाच्या लादीत हा अळ्या आढळलेल्या आहेत. याबाबत साबळे आणि वांगडे कुटुंबियांनी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. तक्रारीनंतर ईडन बेकरी इथं पाहण्या पाहणी करण्यात आली. त्यावेळीच तिथं मोठ्या प्रमाणात अस्वच्छता, दुर्गंधी, बेकायदेशीर कामगार तसंच नियमांचं उल्लंघन होत असल्याचं दिसून आलं. या प्रकरणी आता नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. बेकरी चालकावर कारवाई करण्याची मागणीही केलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांच्याकडून. राहुल, काय नेमका सगळा प्रकार आहे?
नक्कीच हेमाडी, हे सकाळी साडे अकराच्या दरम्यानचा हा प्रकार आहे. साबळे आणि वांगडे कुटुंब या ठिकाणी काहीतरी स्वीट घेण्यासाठी गेले होते, परंतु त्याचबरोबर त्यांनी पावाची लादी सुद्धा घेतली आणि जेव्हा चेक केलं तेव्हा त्याच्यामध्ये त्या आळ्या वगैरे अशा आहेत ज्या काही दिसून आल्या आणि त्याच्यानंतर बाजूलाच असलेल्या एका उद्धव ठाकरे गटाचे काहीतरी कार्यकर्ते होते, त्यांनी त्यांना तिकडे घेऊन जाऊन चौकशी केली, पाहणी केल्यानंतर मग तिथे तर आणखीच त्या ठिकाणी दुर्गंधी वगैरे बघितली, गुटखा, सिगरेट, तंबाखू असे काहीतरी बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी पडलेल्या दिसल्या आणि आतमध्ये सगळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी नागरिकांनी थोडा रोष व्यक्त केला आणि एफ डी ए वाल्यांना तक्रार केली, पोलिसांना तक्रार केली आणि आता पुढे जे आहे चौकशी चालू आहे.
धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. बेलापूरमधील सेक्टर दहा इथं या अंबिका स्वीट्स इथं पावाच्या लादीमध्ये अळ्या आढळून आलेल्या आहेत. त्यानंतर नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. दरम्यान इथं अनेक प्रकारचे ज्या बेकरीमध्ये हा पाव तयार करण्यात आला तिथं जाऊन पाहणी करण्यात आली.
अभी जो मैं पाव बताया था, यहाँ से पाव लिया था उन्होंने.
ईडन बेकरी तिथं या ठिकाणी अनेक नियमांचं उल्लंघन झालेलं आढळून आलेलं आहे.
ये देखो, इनका पाव इस तरह से बनता है. ये उनका मेंटेन करने का तरीका है. ओके.